नमस्कार, मी धनश्री, Dhanashri किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? चला तर मग आज आपण आहे ना पावभाजी बनवणार आहोत. माझ्या पद्धतीने पावभाजी बनवणार आहोत, पण टेस्ट तुम्हाला हॉटेलसारखीच मिळणार. तर आपण इथे मी बटाटा घेतला आहे, इथे फ्लॉवर घेतला आहे, इथे थोडा कोबी होता तो घेतला आहे, वाटाणे घेतलेत, बीट आहे आणि गाजर घेतलं आहे थोडं. आता आपण आहे ना हे मिक्सरला लावून घेणार आहोत. आपण या भाज्या ना मिक्सरला जरा गरम करायच्यात, लगेचच पाणी टाकून कुकरला नाही लावायच्या, त्यांना थोड्या गरम करायच्या. या भाज्या ना सर्व मी धुवून घेतलेल्या होत्या. बटाटे फक्त पाण्यात ठेवलेले, कारण बटाटी ना ही काळी पडतात, त्याच्यामुळे मी ती फक्त पाण्यात ठेवलेली. बाकी सगळ्या भाज्या स्वच्छ अशा धुवून घेतल्या आणि मग चिरल्या. भाज्या गरम करताना ना त्याच्यात काही तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त त्या अशाच जरा गरम करून घ्यायच्या. भाज्या ना गरम होत आहेत तोपर्यंत मी तुम्हाला इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट आहेत या, आलं घेतलं आणि लसूण घेतलं. तुम्ही तुमची पावभाजी किती लोकांसाठी बनवताय ना त्यानुसार आलं लसणाची पेस्ट ही बनवून घ्यायची आहे. इथे मी ना बेडगी मिरची असते काश्मीरी, ती मी ना अर्धा तास झाले भिजत घातलेली होती, ती पण आपण ह्याच्याबरोबर ना वाटून घेणार आहोत. आता हे सगळं मी वाटून घेते. इथे ना भाज्यांचा असा छान खमंग वास यायला लागला आहे. गॅस माझा एकदम फास्ट आहे, मी फास्ट गॅसवरच सारखं असं हलवून भाज्या चांगल्याच गरम करून घेतल्या. आता भाजीमध्ये ना आपण पाणी टाकून घेऊया. भाजीत पाणी जास्त नाही टाकायचं आहे. आणि आपण ह्याच्या ना एक 4 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे भाजी छान शिजेल. इथे आपला कुकर झाला, मी गॅस बंद केला आहे. आता हा थोडा थंड होऊ देऊया.
इथे आपण एक कढई ठेवून घ्यायची. एक चमचा तेल टाकूया. आणि थोडं बटर टाकूया. आता हे मेल्ट झालं ना की आपण जिरं टाकून घेऊया. इथे बटर आहे ना मेल्ट झाले, इथे आपण आहे ना जिरं टाकून घेऊया. थोडं हिंग टाकते, तुमच्या आवडीनुसार टाका, हिंग नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालेल. आता आपण आहे ना कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे कांदा ना गोल्डन ब्राऊन झालेला आहे बऱ्यापैकी. इथे आपण आहे ना हे वाटण जे वाटलेलं आहे ना, हिरवी मिरची, आलं लसूण आणि काश्मीरी लाल भिजत घातलेली, ते आपण वाटण टाकून घेऊया. आपलं हे भाजतंय, ह्याच्यातच आपण सिमला मिरची पण टाकून घेऊया. सिमला मिरची चांगली मऊ करायची आहे. इथे सिमला मिरची आपली छान बारीक झाली आहे. आता आपण इथे टोमॅटो टाकून घेऊया. मी इथे 2 मोठे टोमॅटो घेतले आणि तेवढेच मोठे 2 कांदे पण घेतलेले. आता ह्या स्टेजला ना आपण थोडं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतील. इथे मी तुम्हाला मसाले दाखवते. इथे पावभाजी मसाला घेतला, 2 चमचे घेतलेत मी मोठे. सॉरी, जिरा पावडर आहे, धणा पावडर आहे आणि हळद आहे. इथे गॅस कमी करायचा, नाही तर मसाले करपू शकतात. आणि ही काश्मीरी लाल आहे. मी आपलं घरचं लाल तिखट नाही टाकत आहे. तुम्हाला जर एकदम तिखट हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. मी काश्मीरी लाल पावडर 2 चमचे टाकली आहे. ती कलरला असते, तिच्या तिखट नसते ती जास्त. आता आपण हे चांगलं शिजवून घेऊया टोमॅटो.
आपण ह्याच्यात आहे ना थोडं हे मिक्सरचं भांडं मी जसं धुवून घेतलं आहे, त्याच्यात थोडं, कारण मसाले टाकलेत ना, मसाले खाली करपू शकतात. तर आपण ह्या भाज्या अशा शिजवून घेऊया. सिमला मिरची कुकरला लावली नाही, कारण सिमला मिरची ना पटकन शिजते ती, तिला काही वेळ नाही लागत, त्याच्यामुळे हे असं शिजवायचं आहे. इथे बघू शकता टोमॅटो पण आपला छान शिजला आणि सिमला मिरची पण आहे ना मस्त शिजली आहे. आता इथे ना मी काय केलं आहे, ह्याच्यामध्ये ना थोडं पाणी होते बघा, तर ते मी ना गाळणीने गाळून घेतलं आहे. का होतं, पाणी असलं ना की आपल्याला ना ते स्मॅश करता येत नाही, त्यामुळे पाणी काढून घ्यायचं आहे, आधी निथळून घ्यायचं आहे आणि मग नंतर आहे ना ते स्मॅशरने चांगलं बारीक करून घ्यायचं. आणि मग तुम्हाला किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे त्यानुसार हेच पाणी टाकायचं. हे सगळं व्हेजिटेबलचंच पाणी आहे. मी ह्याच्यात बीट टाकलेलं ना, त्यामुळे ह्याचा कलर असा तुम्हाला लाल दिसतोय. आता आपण आहे ना हे सगळं आहे ना आधी मिक्स करून घेऊया. ह्याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मगाशी पण टाकलेलं आहे त्या अंदाजानेच मीठ टाकायचं आहे, नाही तर भाजी खारट पण होऊ शकते. आणि आता ना स्मॅशर असेल तर तुम्ही स्मॅशरने करा, आणि जर स्मॅशर नसेल तर उलतान आपण डाळीचं असतं ना त्याच्याने असं करू शकता, किंवा आपल्याकडे रवी असते ना ताक घुसळायची तिच्याने पण करू शकता. तर हे बघा, हे मी असं करून घेते. गॅस बारीक करायचा आहे. बघू शकता खूप छान बारीक होते. ह्याच्यात जर पाणी असेल ना तर ते उडण्याची पण शक्यता असते ना, उडण्याची शक्यता असते आणि ते ना बारीक होत नाही. मेन म्हणजे भाज्या आहेत ना त्या पाण्यामुळे ना बारीक होत नाही, त्यामुळे ना कुकरमधलं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर ते पाणी आपण टाकू शकतो त्याच्यामध्ये. इथे मी भाजी पूर्ण स्मॅश करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता हे पाणी टाकूया आपण. भाजी एकदम पण पातळ नाही करायची आहे, त्यामुळे जसं पाणी लागेल ना तसंच टाकायचं आहे. इथे वरून आहे ना कोथिंबीर आपण टाकून घेऊया.
पावभाजी आपली रेडी आहे. आणि वरून आहे ना असं बटर टाकून घ्यायचं आहे. वरून बटर भाजीमध्ये टाकलं ना की त्या भाजीची चव वेगळीच लागते, म्हणजे खूपच छान लागते. इथे ना आपली पावभाजी रेडी आहे, बघू शकता.
इथं नाही जायचं विचार करून.
आता मी ना पावभाजीबरोबर जर मसाला पाव भेटला तर खूपच छान वाटतं, म्हणजे मजाच येते. त्यामुळे आपण मसाला पाव पण करून घेऊया. मी आता ही पावभाजी ना शिफ्ट करते दुसऱ्या गॅसवर. मी ना असे पाव कट करून घेतलेले आहेत. बटर टाकून घेऊया. इथे ना थोडा मसाला टाकायचा आहे आणि ही थोडी पावभाजी टाकायची आहे, थोडी कोथिंबीर. अशा प्रकारे ना पाव भाजून घ्यायचे छान. इथे हे पाव बघा झालेले आहेत आपले भाजून.
अशा प्रकारे पावभाजी झालेली आहे. हिची चव सेम हॉटेलसारखीच लागते. नक्की करून बघा घरी, सगळ्यांना आवडेल. कधी आपल्याकडे छोटीशी पार्टी, बड्डे पार्टी वगैरे असेल तर हा मेनू अगदी सोपा आहे, इझी आणि लगेच होतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.